railway group D bharti परीक्षेची घोषणा झाली आहे, ज्यामध्ये सुमारे 33,000 पदांसाठी भरती होणार आहे. याबाबत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. मात्र अनेक तरुणांना या परीक्षेच्या अभ्यासक्रमाबद्दल माहिती नसते, त्यामुळे त्यांना अपयशाला सामोरे जावे लागते. आज आपण या व्हिडिओमध्ये रेल्वे ग्रुप डी परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम नक्की काय आहे, एकूण किती गुणांची परीक्षा होते, याबद्दलची माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अभ्यासक्रम काय आहे ते पहा. सर्वप्रथम जर आपण या परीक्षेतील पेपरच्या पॅटर्नबद्दल बोललो तर आपण तुम्हाला सांगू की या परीक्षेच्या पेपरचा पॅटर्न असा असेल की त्यात एकूण 100 प्रश्न असतील जे तुम्हाला सोडवावे लागतील. त्यासाठी 90 मिनिटांचा वेळ असतो. तर काही विशेष श्रेणीतील उमेदवारांना पेपर सोडवण्यासाठी 120 मिनिटे दिली जातील. तर बघा, विषय कोणकोणते आहेत. तर सामान्य विज्ञान, दहावीच्या पातळीवर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र यावर 25 प्रश्न विचारले जातील. गणिताचा अभ्यासक्रम पहा. संख्या प्रणाली, टक्केवारी, नफा आणि तोटा, भूमिती, वेळ आणि अंतर, साधे आणि चक्रवाढ व्याज, बीजगणित आणि त्रिकोणमिती या टॉपिकवर 25 प्रश्न विचारले जातील. सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क याचा अभ्यासक्रम पहा. उपमा, कोडिंग डिकोडिंग, गणितीय क्रिया, वर्गीकरण, शब्दलेखन, डेटा व्याख्या, वेन आकृत्या आणि तर्क या टॉपिकवर 30 प्रश्न विचारले जातील. तर चालू घडामोडीमध्ये बघा कशा कशावर प्रश्न विचारले जातील. तर पहा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, राजकारण, अर्थशास्त्र, क्रीडा, संस्कृती आणि चालू घडामोडींशी संबंधित प्रश्न विचारले जातील. यावर 20 प्रश्न विचारले जातील. दरम्यान या परीक्षेत प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1/3 निगेटिव्ह मार्किंग असेल. अर्ज कसा कराल? तसेच या रेल्वे भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया RRBच्या अधिकृत वेबसाईट www.rrbapply.gov.inवर सुरू आहे, जे सुमारे एक महिना चालेल. RRB group D भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी 2025 निश्चित करण्यात आली आहे.